नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये कैरीपासून तयार होणारा, जेवताना तोंडी लावला जाणारा, अतिशय चविष्ट असा लागणारा एक पारंपरिक पदार्थ करणार आहोत, ज्याचे नाव आहे कैरीचा तक्कू. यासाठी मी एक कैरी घेतली आहे. कैरीचे सर्व साल काढून घेतलेले आहेत. कैरी खिसणीवर खिसून खीस तयार करून घेतलेला आहे. तयार झालेला खीस एका काचेच्या बाउलमध्ये ठेवला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीसाठी अर्धा चमचा मीठ टाकलेले आहे. गूळ किंवा साखर दोन्हीपैकी काही एक आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकता. मी अर्धा वाटी गूळ टाकलेला आहे. सर्व जिन्नस हलवून एकजीव करून घेतलेले आहेत. नंतर त्यामध्ये दोन चमचे शेंगादाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगादाण्याच्या कुटामुळे तक्कूची चव आणखीनच वाढते. शेंगादाण्याचे कूट ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. सर्व जिन्नस व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्याच्यावर पाच मिनिट झाकण ठेवायचं. पाच मिनिटानंतर आपला तक्कू चांगला मुरतो. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी गॅसवर वाटी ठेवलेली आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर वाटी खाली उतरून घेतलेली आहे. फोडणीसाठी मोहरी आणि जिरे त्यामध्ये टाकलेले आहेत. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर चिमूटभर हिंगही टाकलेला आहे. थोड्या वेळाने थोडीशी हळदही फोडणी टाकलेली आहे. हळदीमुळे आपल्या तक्कूला चांगला रंग येतो. फोडणी तयार झालेली आहे. थोड्या वेळाने म्हणजेच फोडणी थंड झाल्यावर आपण या तक्कूला फोडणी देऊया. फोडणी थंड झालेली आहे. आता मी या तक्कूला फोडणी देते. फोडणी टाकल्यानंतर सर्व तक्कू एकसारखा करून घेते. पहा, आपल्या तक्कूला किती छान रंग आलेला आहे आणि रंगच नव्हे तर आपल्या तक्कूची चवही तेवढीच अप्रतिम झाली आहे. तुम्हाला या व्हिडिओमधील माझी तक्कू करण्याची पद्धत जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा एक वेळा अशा प्रकारचा तक्कू करून पहा, तुम्हाला तो नक्कीच आवडेल. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.